वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी महाविकास आघाडीसोबतची युती तोडली आहे. आंबेडकर यांनी ठाकरे गटासोबतची युतीही तोडली आहे. त्यांनी स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार उमेदवारीही जाहीर केली आहे. त्यामुळं महाविकास आघाडीसाठी हा मोठा धक्का असल्याचं मानलं जात आहे. आंबेडकर यांनी आघाडी तोडल्याची विविध कारणं दिली जात आहेत. त्यावरून आरोप प्रत्यारोपही होत आहेत. या मुद्द्यावर राज्याचे विरोधी पक्षनेते आणि काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी प्रकाश आंबेडकर यांच्यावर खोचक टीका केली आहे. साक्षगंध होण्यापूर्वीच पसंत केलं होतं, हुंड्याची चर्चाही करायची होती, पण त्यापूर्वीच त्यांनी लग्न मोडलं, असा चिमटा विजय वडेट्टीवार यांनी काढलाय. विजय वडेट्टीवार मीडियाशी संवाद साधत होते. साक्षगंध होण्यापूर्वी पसंत केलं होतं आणि लग्नासाठी का नकार दिला? हुंड्यासाठी जे काही अपेक्षित होतं त्यासाठीची चर्चा करायची होती, पण त्यांनी लग्न मोडलं, असं विजय वडेट्टीवार हे आंबेडकरांचं नाव न घेता बोलले. Bureau report, news desk, महानगराची lifeline, metro news.